नमस्कार. शिक्षक होण्याचं स्वप्न बघताय? मग C T E T परीक्षा हा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा टप्पा आहे. चला तर, पुढच्या फक्त काही मिनिटात आपण या परीक्षेबद्दलची सगळी माहिती एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया.
आपण काय काय बघणार आहोत? तर सगळ्यात आधी महत्त्वाच्या तारखा, मग तुम्ही पात्र आहात की नाही हे कसं तपासायचं, अर्ज कसा करायचा याच्या सोप्या स्टेप्स, परीक्षेचा पॅटर्न कसा असतो, निकालानंतर काय होतं आणि शेवटी एक फायनल चेकलिस्ट, म्हणजे सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत सगळं काही.
ओके, तर सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळापत्रक. कारण बघा, एक जरी तारीख चुकली ना, तर मोठी संधी हातातून जाऊ शकते. त्यामुळे ह्या तारखा तुमच्या कॅलेंडरमध्ये लगेच मार्क करून ठेवा.
तर तारखा अशा आहेत. अर्ज करण्याची विंडो सत्तावीस नोव्हेंबरला उघडेल आणि अठरा डिसेंबरला मध्यरात्री बरोबर अकरा एकोणसाठला बंद होईल. हे लक्षात ठेवा, ही फक्त अर्ज करण्याचीच नाही, तर फी भरण्याची पण शेवटची तारीख आहे. आणि मग परीक्षेचा दिवस, तो आहे आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस.
बरं, तारखा तर कळाल्या. आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही या परीक्षेसाठी पात्र आहात का? अर्ज भरण्याच्या आधी हे तपासून घेणं खूप खूप गरजेचं आहे.
आधी हे समजून घेऊ की C T E T म्हणजे नेमकं काय. ही परीक्षा म्हणजे शिक्षक होण्याच्या प्रवासातला एक महत्त्वाचं क्वालिफिकेशन आहे. हे पास झालात की तुम्हाला नोकरीसाठी अर्ज करायची परवानगी मिळते. पण एक गोष्ट लक्षात घ्या, C T E T pass होणं म्हणजे नोकरी लागणं नाही. ही फक्त नोकरीच्या दरवाजाची चावी आहे, नोकरी नाही.
पात्रतेचे नियम एन सी टी ई ठरवतं. त्यामुळे सगळ्यात चांगलं म्हणजे N C T E dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटवर जाऊन स्वतः सगळी माहिती तपासा. हो, राखीव प्रवर्गातील उमेदवारांना गुणांमध्ये पाच टक्क्यांची सवलत आहे. आणि एक गोष्ट डोक्यात फिट ठेवा, तुम्हाला परीक्षेला बसू दिलं गेलं याचा अर्थ तुमची पात्रता तपासली गेली आहे असं अजिबात नाही. त्यामुळे आपली जबाबदारी आहे की आपण आधीच सगळं तपासून घ्यावं.
चला, आता सगळ्यात प्रॅक्टिकल भागाकडे वळूया, म्हणजे ऑनलाईन अर्ज कसा करायचा, स्टेप बाय स्टेप समजून घेऊया.
मग अर्ज करायला तयार? चला बघूया ही प्रोसेस किती सोपी आहे.
ही प्रोसेस अगदी सोपी आहे. फक्त सहा स्टेप्स आहेत. C T E T dot N I C dot इनवर log on करा, अप्लाय ऑनलाईनवर क्लिक करा, फॉर्म भरा आणि हो, तुमचा ॲप्लिकेशन नंबर कुठेतरी लिहून ठेवा, तो महत्त्वाचा आहे. मग तुमचा फोटो आणि सही अपलोड करा, परीक्षा फी भरा आणि सगळ्यात शेवटी कन्फर्मेशन पेजची प्रिंट काढून ठेवा. बस, इतकंच.
आता हा फोटो आणि सही अपलोड करण्याबद्दल इथे थोडं लक्ष द्या. दोन्ही फाईल्स जे पी जी किंवा जे पी ई जी फॉर्मॅटमध्येच पाहिजेत. फोटोची साईज दहा ते शंभर केबीच्या मध्ये आणि सहीची साईज तीन ते तीस केबीच्या मध्ये असायला हवी. डायमेन्शन्स पण बरोबर आहेत की नाही ते तपासा, नाहीतर उगाच नंतर त्रास नको.
आता बोलूया परीक्षा फीबद्दल. जर तुम्ही जनरल किंवा ओबीसी कॅटेगरीत असाल तर एका पेपरसाठी हजार रुपये आणि दोन्ही पेपर द्यायचे असतील तर बाराशे रुपये लागतील. आणि जर तुम्ही एस सी, एस टी किंवा दिव्यांग असाल तर एका पेपरसाठी पाचशे आणि दोन्हीसाठी सहाशे रुपये फी आहे.
चला, अर्जाचा टप्पा तर पार झाला. आता थेट परीक्षेच्या आखाड्यात उतरूया. बघूया परीक्षेचा पॅटर्न कसा आहे आणि नियम काय आहेत.
सीटेटमध्ये मुख्यत्वे दोन पेपर असतात. तुम्हाला जर पहिली ते पाचवीच्या वर्गांना शिकवायचं असेल तर पेपर वन द्यायचा आणि जर सहावी ते आठवीला शिकवायचं असेल तर पेपर टू. आणि हो, तुम्हाला दोन्ही वर्गांसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही दोन्ही पेपर देऊ शकता.
पेपर वनमध्ये काय काय असतं बघा. एकूण दीडशे मार्कांचा पेपर आहे आणि यात पाच विषय आहेत: Child Development, Language one, Language two, गणित आणि पर्यावरण अभ्यास. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे प्रत्येक विषयाला समान महत्त्व आहे, प्रत्येकी तीस गुण. त्यामुळे सगळ्या विषयांचा अभ्यास महत्त्वाचा आहे.
आता पेपर टू. यातले पहिले तीन विषय म्हणजे चाइल्ड डेव्हलपमेंट आणि दोन भाषा हे पेपर वन सारखेच आहेत, पण खरा फरक पडतो चौथ्या विषयात. इथे तुम्हाला एक निवड करायची आहे, एकतर गणित आणि विज्ञान किंवा मग सामाजिक शास्त्र. आणि या एकाच भागाला तब्बल साठ गुण आहेत. त्यामुळे ही निवड खूप विचारपूर्वक करा.
आणि आता सगळ्यात बेस्ट पार्ट ऐकायला तयार? या परीक्षेत निगेटिव्ह मार्किंग नाहीये. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. याचा अर्थ तुम्ही प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देऊ शकता. चुकलं तरी मार्क कापले जाणार नाहीत. त्यामुळे एकही प्रश्न सोडू नका.
ठीक आहे, आता परीक्षेच्या दिवसाची तयारी. काय घेऊन जायचं आणि काय नाही हे नीट समजून घ्या. सोबत काय ठेवायचं? फक्त दोन गोष्टी, तुमचं ई ॲडमिट कार्ड आणि एक काळा किंवा निळा बॉल पेन. आणि काय नाही आणायचं? बाकी सगळं, म्हणजे कोणतेही स्टेशनरी, मोबाईल, स्मार्टवॉच, पाकिट, बॅग, दागिने यापैकी काहीही आत नेता येणार नाही.
परीक्षा तर दिली, पण त्यानंतर काय? आपला पुढचा भाग याचबद्दल आहे. निकालापासून ते सर्टिफिकेट मिळेपर्यंत काय काय होतं ते पाहूया.
पास होण्यासाठी किती मार्क लागतात? एकदम सोपं गणित आहे. तुम्हाला फक्त साठ टक्के गुण मिळवायचे आहेत, म्हणजे दीडशेपैकी नव्वद मार्क मिळाले की तुम्ही पास. परीक्षा झाली की मग काय होतं? तर आधी अँसर की वेबसाईटवर येईल, त्यावर तुम्ही आक्षेप घेऊ शकता. मग साधारणपणे मार्च दोन हजार सव्वीसच्या अखेरीस निकाल लागेल. तुमची मार्कशीट आणि सर्टिफिकेट तुम्हाला तुमच्या डिजी लॉकर अकाउंटमध्ये मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एकदा का तुम्ही सीटीईटी पास झालात की ते सर्टिफिकेट आयुष्यभर व्हॅलिड आहे, म्हणजे पुन्हा पुन्हा परीक्षा देण्याची गरज नाही.
चला, आपण आता जवळजवळ शेवटपर्यंत आलो आहोत. आता एक फायनल रिकॅप घेऊया, म्हणजे महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा लक्षात राहतील.
तर ही आहे तुमची फायनल चेकलिस्ट. एक, अठरा डिसेंबर ही डेडलाईन लक्षात ठेवा. दोन, एन सी टीच्या वेबसाईटवर तुमची पात्रता नक्की तपासा. तीन, स्पेसिफिकेशननुसार तुमचा फोटो आणि सही तयार ठेवा.
चार, फायनल सबमिट करण्याआधी सगळी माहिती दोनदा तपासा, कारण नंतर चुका दुरुस्त करायला वाव नसतो. आणि पाच, कन्फर्मेशन पेजची प्रिंट काढून सेव्ह करा. बस, या गोष्टी विसरू नका.
तर अर्ज कसा करायचा हे तर आता तुम्हाला कळालं. पण आता खरा प्रश्न आहे, काय करायचं याचा? म्हणजे तुमच्या अभ्यासाचं प्लॅनिंग काय आहे? आत्तापासूनच तयारीला लागा. तुमच्या स्वप्नांच्या दिशेने टाकलेलं हे एक महत्त्वाचं पाऊल आहे. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.